काही पदार्थ त्या त्या सीझनमध्येच खायला छान लागतात. हिवाळा संपत आलेला आहे आणि मस्त लाल बुंद गाजर अजूनसुद्धा मार्केटमध्ये आहेत. तर या सीझनमधला शेवटचा गाजरचा हलवा खायलाच हवा. त्यामुळे आज आपण मस्त दाणेदार मोकळा सुटसुटीत असा गाजरचा हलवा करणार आहोत. पण आतापर्यंतच्या माझ्या आयुष्यात असा गाजरचा हलवा मी पहिल्यांदाच केलेला आहे. वेळ थोडासा जास्त लागला पण चवीला खूप जास्त अप्रतिम झालेला होता. तर गाजर हलवा करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवायची. या कढईमध्ये एक छोटी वाटी किंवा चार ते पाच चमचे एवढं पाणी टाकायचं आहे. नंतर आपल्याला दूधसुद्धा लागणार आहे. तर इथे मी एक लिटर एवढं दूध टाकलेलं आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवूसुद्धा शकता किंवा थोडंसं कमीसुद्धा करून घेऊ शकता. नंतर गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवरती हे दूध आपल्याला छान गरम करून आटवून घ्यायचं आहे. आज मी अगदी पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा केलेला आहे. याआधी असा हलवा मी कधीच बनवलेला नव्हता. नेहमी हलवा बनवत असताना शॉर्टकट मारलेलाच आहे. मी याआधी ज्या काही हलव्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत त्यामध्ये हलवा जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. पण हा हलवा बनवण्यासाठी कमीत कमी एक ते दीड तास एवढा वेळ लागतोच. तुम्हाला पण झटपट गाजरचा हलवा बनवायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. आता आपल्याला गाजर लागणार आहेत. तर आजचा गाजरचा हलवा मी एक किलो गाजरांपासून बनवणार आहे. गाजर मी आधी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर आपल्याला गाजरचा मागचा आणि पुढचा भाग कापून घ्यायचा आहे आणि गाजरची साल काढून घ्यायची आहे. सर्व साली याच पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत आणि सोबतच आपल्याला दुधाकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. मध्ये मध्ये चमच्याने याला ढवळून घ्यायचं म्हणजे तळाला ते लागणार नाही. दुसरीकडे तुम्ही बघू शकता की सर्व गाजरची साल काढून झालेली आहे. आता आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहेत. गाजर किसण्यासाठी ना मोठं होल असलेल्या किसणीचाच उपयोग करायचा, यामुळे गाजराचा हलवा छान दाणेदार होतो आणि अजिबात त्याचा लगदा वगैरे होत नाही. इथे मी गाजर किसून घेतलेले आहेत, पण तुम्हाला जर किसायचं नसेल त्यासाठी या आधीच्या गाजर हलव्याच्या रेसिपीमध्ये मी एक वेगळ्या प्रकारची ट्रिक वापरलेली आहे. त्यामध्ये गाजर न किसता सुद्धा छान किसले जातात. इथे माझे सर्व गाजर किसून झालेले आहेत. आता गाजर हलव्यामध्ये टाकण्यासाठी आपण काही सुकामेवा घेणार आहोत. तर इथे मी पाच ते सहा काजू घेतलेले आहेत, पाच ते सहा बदाम घेतलेले आहेत आणि दोन ते तीन वेलची घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला पण सुकामेवा टाकू शकता. सर्वात आधी आपण सुकामेवा म्हणजेच काजू आणि बदाम कापून घेणार आहोत. तुम्ही थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीसुद्धा चालेल. याआधी तुम्ही कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने गाजरचा हलवा केलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला गाजरचा हलवा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. काजू आणि बदाम बारीक कापून झालेले आहेत. आता वेलचीसुद्धा आपण कुटून घेऊ. तर तीन वेलची मी इथे घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि खलबत्त्यामध्ये छान बारीक कुटून घ्यायची. साखर टाकलेली असल्यामुळे वेलचीची पावडर बनवायला थोडीशी सोपी जाते. इथे वेलचीसुद्धा कुटून झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही बघू शकता की दूधसुद्धा आपलं मस्त आटलेलं आहे. म्हणजे आपण सुरुवातीला एक लिटर एवढं दूध घेतलेलं होतं, तर हे जवळपास अर्धा लिटरपेक्षा अगदी थोडंसंच राहिलेलं आहे. यापेक्षा सुद्धा दूध जास्त आटवायचं नाही. आता दूध आटलेलं आहे, यामध्ये आपण जे किसून घेतलेले एक किलो गाजर आहेत ते सर्व टाकायचे आणि छान एकत्र करून घ्यायचे.
इथे दूध आणि गाजर व्यवस्थित एकत्र करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला सर्वात कमी ठेवायची आणि या कढईवरती या किंवा या गाजर हलव्यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती दोन मिनिटाला वाफ काढून घ्यायची आहे. तर जवळपास दोन मिनिटं झालेले आहेत. आता झाकण काढून याला परत एकदा चमच्याने छान ढवळून घ्यायचं, जेणेकरून तळाला हे लागणार नाही किंवा जळणार नाही. एकत्र करून झाल्यानंतर परत यावरती झाकण ठेवायचं. ही प्रोसेस आपल्याला जोपर्यंत दूध थोडंसं आटल्या जात नाही किंवा गाजर आपले पूर्ण शिजत नाही तोपर्यंत करायची आहे. इथे मी सर्वात कमी आचेवरती दुधामध्ये दहा ते बारा मिनिट गाजर मस्त शिजवून घेतलेले आहेत. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, पण थोडंसं दूध आहेच. तर आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि चमच्याने एकसारखं ढवळत राहून पूर्ण दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवरती तीन ते चार मिनिटांनी दूध पूर्ण आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर एक किलो गाजरसाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे एक पाव एवढी साखर टाकलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. साखर टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि मोठ्या आचेवरती पूर्ण विरघळून घ्यायची. हलवा पातळ होतो. नंतर मोठ्या आचेवरती पूर्ण साखरेचं पाणी आटवून घ्यायचं आहे. तर साखरेमधलं सर्व पाणी आटल्यानंतर यामध्ये जी आपण वेलची पावडर बनवून घेतलेली होती ती सर्व टाकायची. बारीक बारीक तुकडे करून घेतलेले काजू आणि बदाम टाकायचे आणि मोठ्या आचेवरती छान एकत्र करून घ्यायचं. साखर टाकल्यानंतर गॅस हा मोठाच ठेवायचा आणि मोठ्या आचेवरती एकसारखं याला ढवळत राहायचं, जेणेकरून हलव्यामध्ये जो काही ओलसरपणा असेल किंवा जे काही पाणी असेल ते सर्व आटून जातं आणि हलवा मस्त दाणेदार आणि मोकळा सुटसुटीत होतो. इथे तुम्ही बघू शकता की तीन ते चार मिनिट मी हलव्यामधलं सर्व पाणी आटवून घेतलेलं आहे आणि हलवा जसजसा थंड होतो तसाच तो मोकळा सुटसुटीत व्हायला सुरुवात होते. या हलव्यामध्ये मी तुपाचा अजिबात वापर केलेला नाही, पण जर तुम्हाला तूप टाकायचं असेल तर गॅस बंद करायच्या आधी एक ते दोन चमचे एवढं तूप टाकायचं, पण मी तूप न टाकता हा हलवा बनवलेला आहे. तर हलवा पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की मस्त मोकळा सुटसुटीत आणि दाणेदार असा झालेला आहे. इथे तुम्ही हलवा बघू शकता, खूपच सुंदर दिसत आहे, रंग जबरदस्त आलेला आहे आणि टेक्स्चर सुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि मस्त दाणेदार मोकळा सुटसुटीत झालेला आहे आणि चवीला तर विचारूच नका, खूपच भारी लागतो. गाजर हलवा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.